जुन्नर तालुक्यातील तेजेवाडी येथे आमदार अतुल बेनके यांच्या हस्ते गावातील विविध विकास कामांचा उद्घाटन व भूमिपूजन सोहळा नुकताच संपन्न झाला आहे. तेजेवाडी गावासाठी आमदार बेनके यांनी तीन कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी दिल्याने ग्रामस्थांनी आमदारांचे आभार मानले. तसंच गावातून रॅली काढून फटाक्यांची आतिषबाजी व जेसीबीतून फुलांची उधळण करत आमदारांचे जोरदार स्वागत केले. पाहुयात सविस्तर. Bureau report, Shivneri Express, Tejewadi.
साहेबांच्या शुभ हस्ते उद्घाटन होत आहे. Action speaks louder than the words. बोलण्यापेक्षा कृती महत्वाची. छोट्याशा गावामध्ये एवढी कामं करणारा आज तागायत एकही आमदार झाला नाही. प्रथमतः तेजेवाडीच्या सर्व ग्रामस्थांतर्फे मी आमदार साहेबांचं टाळ्या वाजवून या ठिकाणी अभिनंदन करायचंय की एवढं मोठं तुम्ही काम, डोंगरा एवढं काम केलेलं आहे. त्या पाठीचं उद्घाटन या ठिकाणी आमदार साहेबांच्या शुभ हस्ते होत आहे. एक प्रगल्भ नेतृत्व म्हणजे अतुलदादा बेनके साहेब, जुन्नर तालुक्यातील एक गतिमान नेतृत्व म्हणून या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्याकडे पाहिलं जातं. जसं माणूस हा बोलण्यापेक्षा कामाच्या धाराने शोभून दिसतो, आमदार साहेबांनी सुद्धा खऱ्या अर्थाने तेच केलं. आपल्या वडिलांचा वसा आणि वारसा समर्थपणे.
रस्त्याची समस्या होती, आज रस्त्याचं भूमिपूजन झालं, रस्ता तुम्हाला होणार आहे आता, काय तुमच्या भावना आहेत महिलांच्या?
काय नाही, आमदार साहेबांचे मनपूर्वक अभिनंदन आणि धन्यवाद. आमचं अ, रस्त्याचं काम पण छान प्रकारे चालू करणार आहेत आणि आम्हाला स्ट्रीट लाईट पण लवकरच भेटणार आहेत. आमचं गाव तेजेवाडी गाव हे पूर्ण आमदार साहेबांच्या पाठीमागेच उभं आहे.
बोराडे मळा ते कॅनल, बोराडे
बोराडे शिंदे म्हणा.
शिंदे म्हणा.
शिंदे कॅनलपर्यंत माननीय अतुल शेठ बेनके साहेब यांच्या निधीतून पासष्ट लाख रुपये मंजूर झाले आहेत. त्या त्यांचं आपण सर्वांनी म्हणजे गावच्या वतीनं, मी माझ्याही वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार करतो आणि त्यांना पुढच्याही कामासाठी शुभेच्छा देतो. इथून पुढेही त्यांनी आपल्याला अशी साथ द्यावी असं मी माझं मनोगत व्यक्त करतो.
आपल्या जुन्नर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार अतुलदादा बेनके यांचे या ठिकाणी प्रथमतः आगमन झाले, त्याबद्दल मी समस्त पाटीलमाळा, खडकीवाट तसेच बोराडेमाळा आणि समस्त ग्रामस्थ मंडळ तेजेवाडी यांच्या वतीने मी त्यांचं प्रथम सहर्ष स्वागत करतो. आणि आपल्या ज तेजेवाडी गावच्या इतिहासात आमदार साहेबांनी पहिल्यांदाच एवढा मोठा निधी आणून जे तेजेवाडी गावाच्या सा- समस्या आहेत, म्हणजे रस्त्यासंदर्भात असतील किंवा बाकीच्या अन्य काही समस्या लाईटच्या संदर्भात असतील, या सर्व सर्वांगीण विकासासाठी तेजेवाडीचा जो निधी दिलाय त्याबद्दल मी आमदार साहेबांचं प्रथम मनपूर्वक स्वागत करतो. आणि या या ठिकाणी आपल्या या पाटील मळ्याच्या रस्त्याचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे असं या ठिकाणी जाहीर करतो आणि त्यांचा समस्त पाटीलमाळा, खडकीवाट तसेच बोराडेमळ बा बोराडेपट यांच्या वतीने सा या ठिकाणी सत्कार होत आहे, त्यांनी तो स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि या कामामुळं आम्हाला खडकीवाटेचा जो रस्ता होता, म्हणजे वर्षानुवर्षाची जी समस्या होती रस्त्याची, या ठिकाणी दूर होणार आहे. आणि त्यामुळं डांबरीकरण रस्ता झाल्यामुळं नागरिकांची वाहतुकीची साधनं वाढणार आहेत. वाहतुकी वाहतूक करण्यासाठी जो आम्हाला त्रास होत होता शेतीमालाची ने आण करण्यासाठी किंवा अन्य वाहतुकीसाठी जो त्रास होत होता, आता त्या समस्या सर्व दूर होणार आहेत. त्याबद्दल त्यामुळं मी आमदार साहेबांचं खूप खूप आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. या ठिकाणी.
पाटीलमाळा तेजेवाडी ग्रामस्थ मंडळ, बोराडीमाळा, दोनशे पट, खडकीवाड या रस्त्याच्या कामकाजाविषयी आज भूमिपूजन झालेलं आहे. आज गावामध्ये जवळजवळ साडेतीन कोटीचा निधी पहिल्यांदाच गावामध्ये आला. आमदार साहेबांचं पहिल्यांदा आभार मानतो आणि इथून पुढील काळामध्ये आमदार साहेबांना अशीच सर्व जनतेला विनंती करतो, त्यांच्या पाठीमागे भक्कम उभे राहा. त्यांना पुढील कामकाजासाठी मी शुभेच्छा व्यक्त करतो.
आमचं गाव शंभर टक्के आमदारांच्या मागे राहणार.
आमदार साहेबांमागे.